केंद्र संचालकानेच मराठीचा पेपर फोडला. Mahagaon तालुक्यातील कोठारी केंद्रावरील प्रकार, आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल. पहिल्याच दिवशी इयत्ता दहावी मराठी विषयाचा पेपर फुटला. Mahagaon तालुक्यातील कोठारी येथील आदर्श विद्यालयातील दहावीच्या परीक्षा केंद्रावर हा प्रकार घडला. दहावीच्या मराठी विषयाचा पेपर फुटल्याची वार्ता काही वेळातच राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचली. त्यानंतर मोठी खळबळ उडाली. Mahagaon तालुक्यातील कोठारी येथील परीक्षा केंद्रावर पहिल्याच दिवशी मराठीचा पेपर फुटल्याची माहिती मिळताच प्रशासन खडबडून जागे झाले. तहसीलदार अभय मस्के, गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस, शिक्षण विस्तार अधिकारी विजय बेतेवाड व पोलिसांचा ताफा कोठारी येथील आदर्श विद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर धडकला. परीक्षा सुरू होण्याआधीच पेपर व्हॉट्सअपवर व्हायरल झाल्याच्या घटनेची चौकशी सुरू करण्यात आली. आदर्श विद्यालयाचे मुख्याध्यापक तथा केंद्र संचालक श्याम कान्होजी तासके यांचे कार्यालयात पार्टिशन करून तयार केलेल्या खोलीची पाहणी केली असता व्हॉट्सअपवर व्हायरल झालेल्या प्रश्नपत्रिकेच्या फोटोखाली असलेला तळाचा भाग व शाळेतील फ्लोअरचा भाग एकच असल्याचे अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आले. केंद्र संचालक श्याम तासके यांना विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. आदर्श विद्यालयातील दहावीच्या परीक्षा केंद्रावर एकूण दोनशे एकवीस विद्यार्थी परीक्षेला बसले असून दोनशे पंचवीस प्रश्नपत्रिका बोर्डाकडून पाठविण्यात आल्या होत्या. गठ्ठ्यातील उर्वरित चार प्रश्नपत्रिकापैकी एक प्रश्नपत्रिका चोडामोडा केलेली आढळून आली. त्यावरून केंद्र संचालक श्याम तासके यांनी दहावीच्या मराठी विषयाचे प्रश्नपत्रिकेचे मोबाईलद्वारे फोटो काढून प्रश्नपत्रिका लीक केल्याचे उघड झाले. शिक्षण विस्तार अधिकारी विजय बेतेवाड यांनी लगेच या घटनेची तक्रार Mahagaon पोलीस स्टेशनला दाखल केली. त्यानंतर केंद्र संचालक श्याम तासके आणि ही प्रश्नपत्रिका व्हायरल करणाऱ्या एका मोबाईल क्रमांक धारक आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अधिक चौकशी पोलीस करीत आहे.